नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण राव कॉलनी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता एक मोठं असं ग्राउंड आहे आणि या ग्राउंडवर लहान मुलं तसेच महिला वर्ग आणि जे पुरुष वर्ग आहेत ते पारंपरिक पोशाखामध्ये आलेले आहेत. नक्की कोणतं कारण असणार आहे आणि या ठिकाणी नक्की कोणता कार्यक्रम आहे याची माहिती आपण जे या ठिकाणी उपस्थित आहे त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत.
त्याच्या आमच्या ग्रुपला फोटो, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष ग्रुपला फोटो टाकला ना. या या बोलवा.
इकडे इकडे थांब.
हो चौधरी भाऊ या की या की. मी दिले पण.
आत्ता आपल्यासोबत काही मावळ्यांच्या पोशाखामध्ये तळेगावातील नागरिक आहेत. एक वेगळंच काहीतरी अनुभूती या ठिकाणी भेटते. आपण त्याच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार. असे छान असे आपण एकदम वेशभूषा केलेली आहे, अक्षरशः म्हणजे जिवंत देखावा वाटतोय. नक्की काय सांगाल माहिती, आपण काय नक्की सादर करणार या ठिकाणी?
आम्ही राव कॉलनीतील सर्व तरुण सहकारी एकत्र येऊन या ठिकाणी ग्राउंडवर आम्ही राजगड हा गडांचा राजा आणि राजांचा गड असा राजगड साकारलेला आहे. तो साधारण 45 फूट लांब असून त्याचा एकदम आखीव रेखीव पद्धतीने या ठिकाणी आम्ही तो करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता दिवाळीनिमित्त किल्ला तर आपण सर्वजण करतच असतो, परंतु किल्ल्याबरोबर आपण पाहिलं असेल त्यावर आपण छोट्या छोट्या मावळ्यांच्या मूर्त्या आपण ठेवत असतो. तर आम्ही तरुण सहकाऱ्यांनी एक संकल्पना मांडली की बाबा आपण मातीच्या मूर्त्या ठेवण्यापेक्षा आपण सर्व तरुण सहकारी असतील, आपले मित्रपरिवार असतील, आपल्या घरातल्या आया बहिणी असतील, पत्नी असतील, या सर्वांनी आपण गेटअपमध्ये जर आलो तर त्याचा एक चांगला इम्पॅक्ट पडेल. आणि जी आपली जी लहान मुलं आहेत हेच आपलं भविष्यातलं, हेच भविष्यातली पिढी घडण्यासाठी त्यांना जुना आपला इतिहास समजण्यासाठी आपण आपल्यापासूनच सुरुवात करू आणि आपणच एक पारंपरिक वेशभूषेत करून ज्याला जे शक्य होईल, म्हणजे उदाहरणार्थ शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, हंबीरराव मोहिते मामा, म्हणजे वेगवेगळे कॅरेक्टर आपण या ठिकाणी साकारू.
पुढची पिढी.
जेवढं जास्तीत जास्ती करण्याचा आपण प्रयत्न करू, जेणेकरून लहान मुलांना इतिहास समजेल. आणि फक्त किल्ला न करता बाबा एक आगळा वेगळा उपक्रम आपल्या राव कॉलनीच्या वतीने एक नागरिकांपुढे आपल्याला ठेवता येईल, याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
ओके, धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत दुसरे एक सहकारी, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. सर नमस्कार, नक्की कोण बनला आपण आणि काय सांगाल?
माझं नाव विशाल थोरात. मी स्वराज्यामधला गुप्तहेर खात्याचा प्रमुख म्हणजे बहिर्जी नाईक यांचा रोल मी या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असताना मी एक सांगू इच्छितो की आपण प्रत्येक वेळेस छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचं गुणगान गात असतो. तसंच स्वराज्यासाठी लढणारे जे मावळे आहेत ते मावळे आपण फक्त कुठल्या तरी चित्रामध्ये बघतो, पिक्चरमध्ये बघतो, वाचतो, परंतु या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या मावळ्यांचा देखील रोल या ठिकाणी सर्वांनी केलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की सगळ्या स्वराज्यासाठी जे मावळे होते ते सगळे मावळे या ठिकाणी सगळ्यांनी एक पारंपरिक वेशभूषा या ठिकाणी केलेली आहे. मी यातून एकच सांगतो की जसं छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले संभाजी महाराज असतील यांचा इतिहास वाचून जशी प्रेरणा आपल्याला मिळत असेल, तसेच स्वराज्यासाठी जे जे मावळे सहकारी छत्रपती शिवरायांसोबत होते त्यांचा देखील इतिहास आपण अगदी बारकाईने आणि जवळून वाचला, बघितला तर आपणाला नक्कीच अजून प्रेरणा आपल्याला या ठिकाणी मिळेल असं मी या ठिकाणी सांगतो.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
मी एकता सागर दळवी.
बरं.
मी विशाल रेसिडेन्सीमध्ये राहते आणि आज आम्ही म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही विशाल रेसिडेन्सीनी गडांचा गड राजगड हा साकारला आहे. तर यामुळे आमच्या मुलांना दरवर्षी दिवाळीची नेहमी उत्सुकता असते की यावर्षी पण कुठला गड बनणार वगैरे. तर यावर्षी आम्ही राजगड बनवला आहे. यासाठी सगळ्यांनी आम्ही बिल्डिंगमधल्या सगळ्यांनी मिळून तसेच काही आसपासचे रहिवासीसुद्धा असं सगळ्यांनी मिळून आम्ही हा गड बनवलेला आहे. जवळजवळ 45 फूट एवढा लांबीचा हा गड आहे. तर